अहिल्यानगरचे जिल्हाधिकारी डॉ.पंकज आशिया यांनी बुधवारी श्रीगोंदा तहसील कार्यालय येथे तालुक्यातील सर्व विभागातील अधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि शासकीय योजनांचा आढावा घेतला. त्यानंतर भिंगान येथील घनकचरा डेपो, लोणी व्यंकनाथ येथील सौर ऊर्जा प्रकल्प जागा आणि श्री व्यंकनाथ कृषी प्रोड्युसर युनिटची पाहणी केली, तसेच समाधान व्यक्त केले. आढावा बैठक संपल्यानंतर पत्रकारांनी तहसील कार्यालय स्वच्छतागृह, पाणंद रस्ते, श्रीगोंदा तहसील कार्यालयात अधिकारी कर्मचारी यांची अपुरी संख्या या संदर्भात प्रश्न विचारले असता अपुरी कर्मचारी अधिकारी संख्या पाहता लवकरच हा प्रश्न मार्गी लावणार असल्याचं सांगितलं. याचबरोबर शहीद जवानांच्या कुटुंबांना 5 एकर जमीन देण्यासाठी सकारात्मक भूमिका आहे. जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयाकडून प्रस्ताव पाठवणे आवश्यक आहे, असंही त्यांनी सांगितलं.
आज श्रीगोंदा तालुक्यात सर्व तालुकास्तरीय अधिकारी तसेच जे उपविभागीय अधिकारी आहे त्यांचे प्रेझेन्समध्ये सर्व विभागांचे जे केंद्र शासनाचे आणि राज्य शासनाचे ध्वजांकित कार्यक्रम आहे, तसेच जिल्ह्याचे आणि तालुक्याचे जे विषय विविध उपक्रम आहे आणि खास करून जे श्रीगोंदा तालुक्यामध्ये या योजनांचे क्रियान्वयनमध्ये ज्या प्रकारची अडचणी येतात त्याचा आढावा घेण्यात आलेला आहे. आणि त्याच्यासोबतच इंटर डिपार्टमेंटल कॉर्डिनेशनचे काही इश्यू असेल, एक दुसरे डिपार्टमेंटचे जे पण मुद्दे होते ते सर्व या ठिकाणी डिस्कस केलेले आहेत. श्रीगोंदा तालुक्यांमध्ये जे तक्रार आतापर्यंत प्राप्त झालेली आहे विविध विभागांसंदर्भात त्याच्याबाबत पण सर्व संबंधित अधिकाऱ्यांना याच्यासाठी इन्स्ट्रक्शन देण्यात आलेले आहे. आणि त्याच्यानंतर एक महिन्यानंतर परत प्रांत अधिकारी या सर्व विषयांचा रिव्ह्यू घेणार आहे आणि माझी जेव्हा नेक्स्ट व्हिजिट होणार आहे त्याच्यामध्ये सुद्धा मी याचा परत आढावा घेणार आहे. आपल्याकडे वेकन्सीचे नंबर जास्त आहे, तर आता MPSC मार्फत नवीन जे क्लरिकल स्टाफची भरती झालेली आहे त्याच्यातून स्टाफ लवकर जिल्ह्याला भेटणार आहे, तेव्हा आपण 100% हे कंप्लीट करू. आणि तसेच आता विनंती बदलीमध्ये सुद्धा जर श्रीगोंदा तालुक्यामध्ये कोणी येण्यासाठी इच्छुक असेल त्यांना सुद्धा आपण विनंती बदलीमध्ये या ठिकाणी अपॉइंट करणार आहोत. आपल्याकडे विशेष मोहीम माननीय महसूल मंत्री यांच्या सूचनेप्रमाणे आपण पूर्ण राज्यामध्ये आणि विशेष करून आपल्या जिल्ह्यामध्ये राबवली आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक गावाचे जे शेत रस्ते, पाणंद रस्ते अतिक्रमित आहे त्या ठिकाणी भूमी अभिलेख डिपार्टमेंट, पोलीस डिपार्टमेंट आणि महसूल डिपार्टमेंट या तिघे डिपार्टमेंटचे कॉर्डिनेशनने आपण आता पर्यंत पण काही रस्ते मोकळे केलेले आहेत. आणि तसेच विशेष करून आता आपल्याकडे शेतीचा खूप मोठा काम सुरू असल्यामुळे ज्या ज्या ठिकाणी अतिक्रमण असेल त्यासाठी पण संबंधित सर्व विभागांना सूचना दिली आहे. त्याच्यामध्ये विशेष करून आपण इंटर डिपार्टमेंट कॉर्डिनेशन या ॲक्टिव्हिटी पूर्ण करणार आहोत.
याप्रसंगी प्रांताधिकारी श्रीकुमार चिंचकर, तहसीलदार सचिन डोंगरे, अप्पर तहसीलदार प्रवीण मुदगल, गटविकास अधिकारी राणी फराटे, मुख्याधिकारी पुष्पगंधा भगत, तालुका कृषी अधिकारी क्रांती चौधरी, पोलीस निरीक्षक किरणकुमार शिंदे उपस्थित होते. एस9 मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.